Progressive Council of Commerce and Industries म्हणजेच PCCI यांच्या वतीने भारत Japan business meet दोन हजार पंचवीसचे पुण्यात आयोजन करण्यात आले. यावेळी टोकियो येथील ग्रीन रिन्युएबल एनर्जी इंकचे सीईओ एन डोवाकी हे विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. तसेच टेक्निकल एक्सपर्ट सकामोटो, P C C आयचे अध्यक्ष, लॉर्ड बुद्धा finance लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक आणि एम्पेरिया बिल्डकॉनचे व्यवस्थापकीय भागीदार डॉक्टर भगवान गवई, P C C आयचे संचालक प्राध्यापक दीपक बागडे, P C C आयचे संचालक ॲडव्होकेट ओमप्रकाश मौर्य, टोकियो स्थित वानेज लिमिटेडचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर प्रमोद वाहने, संचालक जितेंद्र कुमार, जिगर सोसा, राकेश जोशी, राज्याचे माजी सचिव रत्नाकर गायकवाड, ग्रीन सोल्युशनचे संचालक सागर अहिवले, सौरभ गवई, सागरिका गवई, PCCI आणि व्यावसायिक महिला पुणेच्या संचालिका विशाखा गायकवाड आदी उपस्थित होते. भारतातील विविध स्रोतांची उपलब्धता आणि जपानमधील अत्याधुनिक तंत्रज्ञानाची सांगड घालून आर्थिक उन्नतीच्या नव्या संधी मोठ्या प्रमाणात उपलब्ध करण्याचा प्रयत्न Progressive Council of Commerce and इंडस्ट्रीच्या माध्यमातून केला जाईल. P C C आयद्वारा जपानची औद्योगिक शिस्त आणि व्यवस्थापनाचे कौशल्य यांचेही मार्गदर्शन युवा पिढीतील उद्योजकांना मिळवून देण्यात येईल, असे प्रतिपादन करून टोकियोस्थित व्हानेज लिमिटेडचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर प्रमोद वाहने पुढे म्हणाले, भारत आणि Japan या दोन्ही देशांतील सकारात्मक घटकांमध्ये दुवा साधून नव्या व्यावसायिक संधी निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे. जपानमध्ये विकसित झालेले पण जगासमोर न आलेले तंत्रज्ञान आणि भारतात उपलब्ध असणारे स्रोत यांच्या एकत्रीकरणातून आर्थिक उन्नतीच्या नव्या व्यवसायांच्या तसेच पर्यावरणपूरक उत्पादनांच्या नव्या श्रेणी विकसित करण्याचा मानस आहे. जपानने संशोधनातून विकसित केलेल्या तंत्रस्नेही उत्पादनांसाठी भारतातील विविध स्रोत तसेच कुशल मनुष्यबळ, जागेची उपलब्धता आणि उद्योजकीय मानसिकता पूरक ठरेल. Japan आणि भारत या देशात भांडवली गुंतवणूक करण्यास अनेक कंपन्या उत्सुक आहेत. या परिषदेसाठी जपानचे शिष्टमंडळ सोबत आहे. कचऱ्यापासून हायड्रोजन निर्मितीचे तंत्र त्यांनी विकसित केले आहे. पर्यायी इंधनाचा एक संभाव्य स्रोत म्हणून त्याकडे पाहता येईल. दोन्ही देशांच्या केंद्रीय यंत्रणांनी अनुकूलता दर्शवून P C C आयचे मनोबल वाढवले आहे, असेही त्यांनी सांगितले.
मी डॉक्टर प्रमोद वाहणे, अ, जपानला राहतो गेली दहा वर्ष आणि मी युनायटेड नेशन अ, सोबत जुळलेलो आहे आणि त्याच्यासोबत बरेचसे सर्टिफिकेट केल्यामुळे अ, आज जग एस डी जी गोल चं फिलॉसॉफी अडॉप्ट करत आहे. आणि मी जपानमधून अ, जी एस डी जी गोल आणि एन्व्हायरमेंटल प्रॉडक्ट India ला मी technology आणू इच्छित आहे. माझा उद्देश असाच आहे की अनएक्सप्लोर्ड technology, जी जपानीज technology आहे, ती जगाला माहीत नाही, तिथे रिसर्च होत राहतात, ते प्रॉडक्ट मी India मध्ये आणत आहे. आपल्याकडे रिसोर्सेस आहेत आणि अ, तिकडे technology याची सांगड घालावी आणि याचा उद्देश असा आहे की इकडे इन्व्हेस्टमेंट सुद्धा येईल आपल्याकडे.
अ, त्याच्यामध्ये नवीन नवीन इंडस्ट्रीसुद्धा फॉर्म होतील. नवीन इंडस्ट्री झाल्यामुळे आपला रोजगार वाढेल, एम्प्लॉयमेंटचा एम्प्लॉयमेंट मिळतील आणि परिणामाने अ, आपल्या भारताचा आणि तसंच Japan ला सुद्धा आपल्या देशाचे रिसोर्सेस पाहिजेत, अ, इथे एम्प्लॉई पाहिजेत, नर्सिंगमध्ये पाहिजेत, स्टुडंट एक्सचेंज आणि युनिव्हर्सिटी प्रोग्राम च्या द्वारे cultural exa exchange, student exchange, agriculture program सर्वांची त्यांना आवश्यकता आहे. ह्या दो इंडो आणि Japan हे जे समिट आम्ही इथे ऑर्गनाईज केलेलं आहे, याचा उद्देश असा आहे की या समिटच्या माध्यमातून आपल्या इथे जे इन्व्हेस्टर्स आहेत, आपले बिझनेसमॅन आहेत, त्यांना जापानीज technology काय आहे, जापानीज technology अडॉप्ट करून पुढे ती अ, आपल्या business मध्ये कसं करता येतील आणि business मधून आपल्या लोकांना रोजगार क- कसा मिळवता येईल आणि आपला business येऊन स्वतःची उन्नती कसं करता येईल, याचं मार्गदर्शन करण्यासाठी, याचा उद्देश अ, करण्यासाठी हे P C C आयद्वारे हा अ, Japan मीट हा फोरम इथे आपला समिट इथे ऑर्गनाईज केलेला आहे.
एन डोवाकी म्हणाले, पर्यावरणीय संतुलन आणि पर्यावरणपूरक उत्पादने ही नव्या काळाची गरज आहे. त्यामुळे हरित ऊर्जा, हरित तंत्रज्ञान या क्षेत्रात संशोधन सुरू असून ग्रीन हायड्रोजन हे पुढचे पाऊल ठरेल. त्यासाठी भारतातील उद्योजक स्रोत समृद्धता महत्त्वाची ठरेल. ग्रीन टेक हे startup कचऱ्यापासून हायड्रोजन निर्मिती प्रकल्पावर काम करत असून आमचे भागीदारही भारतात आहेत, असेही त्यांनी सांगितले.
I'm Naoki Dowaki, uh, C E O of the G-Rex Incorporation. C-, uh, G-Rex means that the Global uh, Green Energy Transformation Incorporation. And our company is a green tech, uh, startup, uh, registered in the United States, but, uh, main office in Tokyo, Japan. So I have, we have been dedicated to, uh, our project, our process to, uh, generate hydrogen from waste products for more than the twenty-four years. And, uh, but so, uh, just now that we are, um, the prospecting side to commercialize our project, and but so in Japan, so the mainstream of the hydrogen mainstream is from the fossil fuel. It means that gray hydrogen. But just now the green hydrogen market is rapidly emerging in this the India, and also that we have already the four major stakeholders in here. And so I decided to realize our first project demonstration, latest project here with a national, uh, university in here. Okay, and, uh, thank, thank you very much. So this is very good opportunity to the exchange the remark and the opinion with, uh, some of the others related company. Okay, thank you very much. Thank you.
Doctor भगवान गवई म्हणाले, P C C आयची सुरुवात प्रामुख्याने उदयोन्मुख उद्योजकांसाठी केली आहे. सुरुवातीला देशातील दहा राज्यांतील पंचेचाळीस जिल्ह्यांमधून P C C आयने पंचेचाळीस दिवसांचे आर्थिक सशक्तीकरण अभियान राबवले. डेटा गोळा करून विश्लेषण केले. नवे तंत्रज्ञान, गुंतवणुकीच्या नव्या वाटा, नवोन्मेष घेऊन येणाऱ्या युवा उद्योजकांना दीर्घकालीन व्यावसायिक भागीदारीची संधी मिळावी, त्यासाठी आवश्यक सर्व घटक एकाच व्यासपीठावर उपलब्ध असावेत, या उद्देशाने P C C I कार्य करेल.
तसेच केवळ शहरी उद्योगांवर भर न देता निमशहरी आणि ग्रामीण भागातील उद्योजकीय शक्यतांनाही प्राधान्य दिले जाईल, असेही ते म्हणाले.
अ, माझं नाव डॉक्टर भगवान गवई. अ, मी प्रोग्रेसिव्ह कौन्सिल ऑफ चेंबर अँड industry चा चेअरमन आहे. तसेच लॉर्ड बुद्धा finance लिमिटेडचा चेअरमॅन अँड मॅनेजिंग डायरेक्टर आहे. तर ही जे दोन ऑर्गनायझेशन आपण काढलेले आहेत, तर त्यामध्ये त्याचा आज लॉन्चिंग आहे. पर्टिक्युलरली जे PCCI त्याचा आज लॉन्च आहे. Along with P C C I, Indo Japan Business Summit twenty twenty five आपण आज ऑर्गनाईज केलेली आहे. अ, ह्या ही जी समिट ऑर्गनाईज करण्याचा उद्देश, ऑब्जेक्टिव्ह, जे आपले जे उद्यमी आहेत, बिझनेसमॅन आहेत, startup आहेत किंवा एक्झिस्टिंग बिझनेसमॅन आहेत, त्यांना प्रॉपर गायडन्स देऊन, त्यांचं हँड होल्डिंग करून how we can empower them in the business, ते ऑब्जेक्टिव्ह आहे. अ, त्यामध्ये मग गव्हर्मेंट स्कीम्स असो, बँकिंग असो, स्किल डेव्हलपमेंट असो किंवा various other opportunities for import export, तर P C C I will will do total guidance through the ecosystem uh, what we have already developed, and through ecosystem we are going to guide our entrepreneurs to achieve their targets to become a business entrepreneurs. तर P C C आयच्या ला लॉन्चमध्ये आम्ही एक अ, आर्थिक सशक्तीकरण अभियान चालवलं होतं लास्ट दोन तीन महिने. ऑल ओव्हर India मध्ये आम्ही दहा स्टेट आणि पन्नास डिस्ट्रिक्टमध्ये आम्ही जो बाय बाय रोड आम्ही अ, भ्रमण केलं आणि we met many people, businessmen and all, and we observe that there is a big gap in financial. तर त्यासाठी आम्ही एक Lord Buddha finance limited company form केलेली आहे आणि ती कंपनीचं रूपांतर आम्ही non banking finance मध्ये करणार आहोत. तर non banking finance will serve to the micro finance, to the middle as well as top business people to to give them the investment in their various projects, whether it is a small project or big project. So that is our main objective of forming uh, Lord Buddha Finance Limited. Thank you.
Vishakha Gaikwad म्हणाल्या, ही परिषद केवळ एका इव्हेंटपुरती मर्यादित नाही. युवा तसेच नव्या उद्योजकांना योग्य ती दीर्घकालीन मेंटॉरशिप मिळावी, त्यांचा आत्मविश्वास वाढावा, आंतरराष्ट्रीय बाजारपेठांची माहिती व्हावी, पतपुरवठा, भांडवली गुंतवणूक यासाठीचे विश्वासू सहकारी मिळावेत, सध्या दिसणारी आर्थिक असमानता कमी व्हावी, असे अनेक उद्देश या आयोजनामागे आहेत. मुख्य म्हणजे सर्वसमावेशक असा दृष्टिकोन ठेवून PCCI कार्य करत आहे, असेही त्यांनी नमूद केले.
अ, नमस्कार, मी अ, विशाखा गायकवाड, P C C I, Progressive Chamber of Commerce and इंडस्ट्रीजची director आहे. अ, या ठिकाणी वुमन एंटरप्रेनर म्हणून मी अ, काम बघतीये. पूर्ण भारतामध्ये पी सी सी आयच्या वतीनं, त्यांच्या माध्यमातून अ, वेगवेगळ्या उद्योगांना, वेगवेगळ्या व्यवसायांना ज्या संधी दिल्या जातात, त्या संधी आणखीन चांगल्या पद्धतीने कशा, फक्त अ, अशा काही मीट करून, business meet करून, अ, फक्त एक इव्हेंट म्हणून न करता अशा business मीट्स अरेंज करायच्या नॅशनल लेवलवर आणि इंटरनॅशनल लेवलवर. कारण आता इतकं ग्लोबलायझेशन झालेलं आहे आणि ज्याच्यामध्ये अ, व्यापाराच्या, दळणवळणाच्या संधी इतक्या वाढलेल्या आहेत, ग्लोबल मार्केटिंगच्या संधी अ, मिळालेल्या आहेत आणि अशामध्ये सर्वसामान्य माणसाला सुद्धा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये जाता यावं आणि आर्थिक विषमता जी आहे ती दूर होण्यासाठी मदत व्हावी, सर्वसामान्य युवक युवतींना या प्रोग्रेसिव्ह चेंबर ऑफ कॉमर्सच्या माध्यमातून त्यांना अ, चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन मिळावं. कारण व्यवसाय करण्यासाठी, उद्योग करण्यासाठी फक्त अ, एखादा विषय असून अ, महत्त्वाचं नसतं, तर त्याच्यासाठी चांगले मेंटॉर्स मिळणं, तुमचं अ, मनोबल वाढवणं, त्याच्याबरोबरच तुम्हाला आर्थिक अ, जे काही पाठबळ आहे ते तुम्हाला मिळणं गरजेचं आहे. तर हे एक P C C I हे एक असं माध्यम आहे जे मला प्राऊडली सांगावं असं वाटतं की अ, याचे चेअरमन डॉक्टर भगवान गवई सर यांनी खूप चांगलं व्हिजन ठेवून, दूरदृष्टीता ठेवून स- समाजातल्या सर्व घटकांना सामा साम त्यांचा समावेश करून, हे युवक युवती, startup असतले असणारे, एंटरप्रिनर असणारे, त्याच्यानंतर एस्टॅब्लिश बिझनेसमन असतील, या सगळ्यांना एकाच अम्ब्रेलामध्ये घेऊन, एकाच व्यासपीठावर घेऊन जेव्हा हे सगळे एकत्र एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण करतात, त्यावेळेला खऱ्या अर्थाने अशा प्रकारच्या business मीट्स आहेत ह्या सक्सेसफुल होतात. आज आपण बघतोय की या ठिकाणी Japan चे काही गेस्ट आलेले आहेत आणि ते पर्यावरणामध्ये असतील अ, किंवा green energy वर असेल किंवा आणखीन इतर काही इंडस्ट्रीयल technology बेस्ड काही business असतील त्याच्यावर काम करतात. तर सेम टाईम आमच्याकडे चांगले इन्व्हेस्टर्स आहेत, अ, त्याच्यानंतर टेक्निकल बॅकग्राऊंड असलेली, इंजिनियर इंजिनिअरिंगची बॅकग्राऊंड असलेली काही मुलं आहेत, स्टुडंट्स आहेत. तर उद्या एखाद्या मुलाला वाटलं की मी एखादा पेटंट बनवला आणि तो पेटंट मला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये technology माझी लॉन्च करायची, तर अशा वेळेला इथे फंडर सुद्धा आहेत.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.